त्याबद्दल तुमचं ऋण व्यक्त करावं आणि काही प्रश्न असतील तर त्याच्यामध्ये सुसंवाद आपल्याशी साधावा या हेतूनं बोलवली होती. पण त्याच्यामध्ये एक अडचण झाली की ज्यांना तुम्ही मतं दिली असतील त्यांचीच हजेरी इथं नाही आणि त्याचं कारण त्यांच्या चिरंजीवांचं उद्याच्याला लंडनमध्ये कॉन्व्होकेशन आहे. त्यांची मुलगी ही लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधनं मास्टर डिग्री करून पास झाली. मला त्यांनी विचारलं की या बैठकात मला जाणं योग्य दिसेल का? मी त्यांना सांगितलं की तू आई आहेस, मुलांना त्यांच्या आयुष्यातला काही महत्त्वाचा प्रसंग जन्मावर लक्षात राहतो. त्याच्यामध्ये कॉन्व्होकेशन ते इंग्लंडला, आणि त्याला जर गैरहजर राहिलीस तू तर तुझी मुलं जन्मावर तुला त्या संबंधीचं अस्वस्थता व्यक्त करेल आणि म्हणून तुझा मुलगी उपस्थित नाही तर मुलीचा बाप उपस्थित आहे. आणि तुमच्यामध्ये एकच मुलगी असलेले कोणी आहेत का? ऐकून तर अरे बरेच आहेत. भेटत आपण इतके तुम्ही असाल तर आपण असा एक वेगळा क्लब करू. निवडणुका अनेक झाल्या, मी स्वतः अनेक निवडणुकीमध्ये सहभागी झालो, पण यावेळची निवडणूक माझ्या दृष्टीने एक वेगळी निवडणूक. मी एकोणीसशे सदुसष्ट साली निवडणुकीला पहिल्यांदा उभा राहिलो आणि सदुसष्टपासून आजपर्यंत विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा, विरोधी पक्षनेता चौदा निवडणुकीला मी उभा राहिलो आणि तुम्ही सारखे लोक आहात. या चौदा निवडणुकीत मला कधी सुट्टीच दिली नाही.
सतत मी निवडून आलो आणि म्हणून निवडणुका आणि त्याच्या संबंधीचं तारतम्य हे मी अनेक वर्ष अनुभवलेले आहे. अनेक निवडणुका अशाही होत्या की आमचा संघर्ष झाला. मला आठवतं आहे की एकोणीसशे सत्त्याहत्तरची निवडणूक, सत्त्याहत्तर साली इंदिरा गांधींनी त्याच्या आधी आणीबाणी जाहीर केली होती आणि आणीबाणीच्या संबंधी लोकांची नाराजी होती. जयप्रकाश नारायणांनी आणीबाणीच्या विरुद्ध धोरण जाहीर केलं, निवडणुका लढवायला आदेश दिला आणि त्यावेळेला सर्व देशाचं निवडणुकीचं चित्र बदललं. जगामध्ये ज्या इंदिरा गांधींच्या नेतृत्वाचा नावलौकिक होता त्या इंदिरा गांधींचा पराभव झाला, त्यांच्या चिरंजीवाचा पराभव झाला. याचा अर्थ हा आहे की लोक या देशातले शहाणे आहेत आणि राज्यकर्त्यांनी काही चुकीचे निर्णय घेतले आणि ते देशहिताचे नसले तर लोक बोलत नसतात, पण निर्णय घेतात. आणि मला आठवतं आहे की ती सत्याहत्तरची निवडणूक ही सोलापूरचा पालकमंत्री होतो. अनेक ठिकाणी मी जाहीर सभेच्या निमित्तानं जात होतो. प्रचंड आमचा सभा होत होता, पण त्या सभेमध्ये समोर बसलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर मला काही जाणवत नव्हतं. माझा एक स्वभाव आहे की ज्यावेळी मी निवडणुकीच्या सभेला जात असतो तेव्हा माझ्या समोर बसलेल्या लोकांच्या डोळ्याकडे लक्ष, पण ते डोळे बरंच काही सांगत असतात. सत्याहत्तरच्या निवडणुकीला हजारो लोक निवडणुकीला, पण प्रतिक्रियाच नाही, लोक काही रिॲक्ट होत नव्हते. आणि शेवटी निवडणुकीचं मतदान झालं आणि मतमोजणी झाली आणि त्यावेळेला इंदिरा गांधी सकट सगळे पराभूत झाले. त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की लोकांचे चेहरे असे का होतात. ते सांगायचं तात्पर्य असं की आम्ही राजकारणी, निवडणुकीच्या प्रक्रियेत सहभागी होणारे घटक आमच्यापेक्षा या देशातला शेवटचा सामान्य माणूस हा अधिक शहाणा आहे. तो शहाणपणा निकाल घेतो. आता एकच उदाहरण सांगतो हल्लीचं.
की अयोध्येला राम मंदिर बांधलं. माझ्यासारख्याला एक चिंता वाटत होती की या निवडणुकीला राम मंदिराचा विषय केलेला आहे आणि त्याची किंमत आपल्याला द्यावी लागेल, विशेषतः उत्तर हिंदुस्थानामध्ये. मंदिर बांधलं चांगली गोष्ट, पण मंदिराचा राजकीय वापर करता कामा नये हा आम्हा सगळ्यांचा आग्रह होता. आणि राष्ट्र म्हणजे भारतीय जनता पार्टी, मोदी साहेब, त्यांचे सगळे सहकारी राम मंदिराच्या निर्मितीमुळं सवन समाज आपल्याकडे येईल, विशेषतः उत्तर भारतातला, या विचारात होता आणि आम्हा लोकांना सुद्धा चिंता होती. पण मतदान झालं, मतमोजणी झाली आणि त्या ठिकाणी भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला. मंदिर बांधल्यानंतर सुद्धा लोकांनी त्या मंदिराच्या बाजूनं मतदान केलं नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे की मंदिर, मस्जिद याच्या नावाने धार्मिक राजकारण करण्याचा प्रयत्न कुणी केला तर लोकांना हे मान्य होत नाही, लोक त्याचा पराभव करतात. याचं उदाहरण कालच्या अयोध्येच्या निवडणुकीमध्ये आहे. आणि म्हणून या निवडणुका अतिशय महत्त्वाच्या असतात. यंदाची निवडणूक ही अगदी वेगळी अशी निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये एक चित्र सुरुवातीला झालं, मोदी मोदी है तो मुमकिन, मोदी की गॅरंटी. सगळ्या देशात एक वातावरण होतं, मीडियामध्ये वातावरण होतं, काळजी होती आम्हाला लोकांना सुद्धा. पण घडलं काय, निवडणुकीच्या प्रचारामध्ये काही पथ्य पाळायची असतात, मर्यादा पाळायची असतात, सभ्यता ठेवायची असते. जात धर्म हे कुठेही त्याच्यात येऊन देता कामा नये. हे सूत्र निवडणुकीच्या नजरेने अत्यंत महत्त्वाचं आहे. मोदी साहेबांच्या ह्या निवडणुकीच्या प्रचारात ते अनेक भाषणं देत होते, त्यांचा अधिकार आहे.
माझे त्यांचे संबंध बरे होते. ते बारामतीला आले होते, मला तो तुम्ही होताच कार्यक्रमाला. आणि इथे येऊन त्यांनी सांगितलं की राजकारणात मी शरद पवारांचं बोट धरून आलो. खोटं होतं पण सांगितलं, त्यामुळे बारामतीकर खुश झाले, पण हे खुशी खरी नव्हती. अशा अनेक गोष्टी त्यांच्या सांगता येतील. या निवडणुकीमध्ये त्यांनी दोन गोष्टी माझ्या मते ज्या सांगितल्या त्यात प्रधानमंत्री पदाच्या पदाला कितपत शोभनीय होत्या याचा विचार हा निश्चित करावा लागतो. त्यांनी मुस्लिम समाजाच्या संदर्भात नाव नाही घेतलं मुस्लिम समाजाचं, पण त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की ज्या वर्गात सहा सहा आणि आठ आठ मुलांचा जन्म देतो, उद्या त्यांच्या हातात सत्ता जर गेली तर तुमच्या पत्नीचं मंगळसूत्रसुद्धा ते काढून घेतील. त्यांनी आणखीन असं सांगितलं, एके ठिकाणी ग्रामीण भागातली सभा होती, शेतकऱ्यांचं संमेलन होतं आणि तिथं त्यांनी सांगितलं की तुम्ही या लोकांना निवडून दिलं म्हणजे आम्हा लोकांना, तर तुमच्या घरी दोन म्हशी असतील, त्यातली एक म्हैस ते काढून घेऊन जाते. आता हा काय निवडणुकीचा विषय? प्रधानमंत्री पद एक इन्स्टिट्यूशन आहे, इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा राखली पाहिजे, ही आम्हाला सगळ्यांची जबाबदारी. पण त्या पदाची प्रतिष्ठा त्या व्यक्तींसुद्धा कितपत सांभाळली याचाही लोक विचार करतात. आणि या निवडणुकीमध्ये तीनशे त्यांच्या मागच्या निवडणुकीत सभासद होते ते एकशे चाळीसवर आले, दोनशे चाळीसवर आले. याचा अर्थ एवढा मोठा फटका लोकांनी त्यांना दिला. त्याचा अर्थ मी असं समजतो की आम्हा लोकांना आमचा भ्रम आहे की आम्ही काही बोलतो ते लोकांना पटतं. लोक बोलत नाहीत, पण योग्य नसेल त्या ठिकाणी योग्य वेळी निकाल घेतो. आणि यंदाच्या वर्षाच्या निवडणुकीमध्ये लोकांनी तसाच निकाल घेतला. ज्या मोदींना पाच वर्षाच्या पूर्वी तीनशे सव्वा तीनशे खासदार लोकांनी निवडून दिले, शक्तिशाली प्रधानमंत्री म्हणून त्यांचा लौकिक केला, त्याच मोदी साहेबांना या निवडणुकीमध्ये सरकार बनवायला चंद्राबाबूची मदत घ्यावी लागली, बिहारच्या मुख्यमंत्री नितीशची मदत घ्यावी लागली. आणि या दोघांची मदत घेतली नसती तर त्यांचं सरकार बनलं नसतं. याचा अर्थ हा आहे त्यांनी जी काही धोरणं भूमिका मांडली ती लोकांना पसंत नव्हती, लोक रिॲक्ट होत नव्हते. पण ज्या दिवशी लोकांना त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार आला त्या दिवशी त्यांनी शांतपणानं तो निर्णय राबवला. लोकांना मतमोजणी झाल्यानंतरच कळलं की जनतेच्या मनामध्ये काय. आणि म्हणून या देशातली लोकशाही, संसदीय लोकशाही ही लोकांच्या शांतपणामुळं, सामुदायिक शांतपणामुळं जतन झालेली आहे. आणि त्याचा अनुभव या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना आला. आणि अशा निवडणुकीमध्ये स्पर्धा असताना आपण लोकांनी अतिशय समंजसपणानं मतदान केलं. सुप्रियाला तुम्ही मोठ्या मतांनी विजयी केला.